कोपरगाव तालुक्यातील जनतेच्या विविध समस्या सोडवण्यासाठी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवानेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी कोपरगाव येथील तहसील कार्यालयात तक्रार निवारण आढावा बैठक आयोजित केली जाते. मात्र सदर बैठकीवर काळे गटाचे पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुन काळे यांनी आक्षेप घेतला असून मलाही बैठक घेण्याची परवानगी द्या अशी मागणी त्यांनी तहसीलदार संदीप कुमार भोसले यांच्याकडे एका बैठकीदरम्यान केली आहे. यावर तहसीलदार संदीप भोसले यांनी अर्जुन काळे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर उत्तर देताना सदर बैठकीला आम्ही परवानगी देत नसल्याचे काळे यांना सांगितले आहे. पहा अर्जुन काळे व तहसीलदार यावेळी काय म्हणाले.
पंच तुमच्या या कार्यालयामध्ये करता येईल का? लोकांच्या अडी अडचणी संदर्भात मला एक बैठक आयोजित करायची आहे, करता येईल का?
करू शकतो तुम्ही.
मग तुम्ही कसं घेऊन जाता? मग तुमची मान्यता नसताना आम्ही घेतली चालेल
आपण निवेदन वगैरे.
नाही? नाही, असं नाही ना साहेब. इथं धडधडीत तुमच्या सगळ्या लोकांवर आरोप केले जातात तुमच्याच याच्यामध्ये बसून. म्हणून म्हणलं मी आता पंचायत समितीचा माजी सभा उपसभापती, मला काय अडचण, मी तरी कुठल्या तरी सभागृहाचा सदस्य. सभागृहाचे सदस्य नसलेले मंडळी इथं येऊन जर कारण नसताना लोकप्रतिनिधींची बदनामी करतात, हे तुमचं प्रशासन कसं काय सहन करतं? मग मला काय परवानगी देत नाही? अधिकार कोणाला आहे? आजी माजी लोकप्रतिनिधींना तो अधिकार आहे. कुठल्याही सभागृहाचा सदस्य नसलेला माणूस इथे येऊन कशी आरेराव करू शकतो? हे तुम्ही अशा परवानगी दिल्या नाही पाहिजे साहेब.
परवानगी देतच नाही.
ज्याच्या ज्याच्या प्रेमाचे मला माझ्या घरी येऊन मी तिथं लोकांची बैठक बोलवावी, पण इथं सार्वजनिक ठिकाणी येऊन काहीतरी जे आज काही तालुक्यामध्ये विकासाचे कामं चालू हे सगळ्यांना दिसतात, आणि कारण नसताना इथं येऊन लोकप्रतिनिधींची बदनामी करायचं, तुम्ही लोक कसं काय उघड्या डोळ्यांनी पाहू शकता? तुम्ही परवानगीच कशी देतात हाच माझा प्रश्न आहे.
परवानगी देतच नाही आम्ही.
मग कसं चाल कसं चालेल मला सांगा बरं, कसं चालेल? याचा विचार केला पाहिजे प्रशासनाने. सगळा तालुका पाहतोय, तालुक्यात काय कामं चालू आहे, किती विकास चालू आहे, ज्यांच्या डोळ्याला काय म्हणजे पट्टी बांधली किंवा भात बांधलेला त्यांना जर दिसत नाही आणि लोकांना त्या वेळेत काढतात आणि तुम्ही लोक खुशाल त्यांना परवानगी देतात, हा कुठला न्याय आहे?
परवानगी परवानगी देतच नाही.
काय साहेब त्या दिवशी साहेब काहीतरी कोणाच तरी बोलत होते, काय साहेबांवर ॲलिगेशन?
परवानगी नव्हती दिली आम्ही त्यांना. ते आमच्याकडे प्रश्न मांडायला येतात, प्रश्न मांडायला लोक पण येतात, अशा पद्धतीने ते आले होते. पण त्या दिवशी.
मग ठीक आहे ना, मग मग मी तेच मी त्याच अनुषंगाने बोलतोय ना, मला पण लोक बोलवायचे प्रश्न, त्यांचे प्रश्न घेऊन चालेल का?
ते पण अचानक अचानक आले, अचानक आले. बरं ठीक आहे. इंटिमेशन काहीच नव्हतं. बाहेर परमिशन पण नव्हतं, इंटिमेशन पण नव्हतं.
मग असं कुठं तरी तुम्ही काहीतरी त्याच्यावर हे केलं पाहिजे ना, असं नाही चालणार साहेब.
दुकान.
जनता दरबार घ्यायचा अधिकार आमदार साहेबांना आहे. कुठल्याही सभागृहाचा प्रतिनिधी नसलेला माणूस इथं येऊन जनता दरबाराच्या नावाखाली काहीतरी आकांत तांडव करणार, तुम्ही पाहणार, लोक पाहणार, चांगल्या कामाची नसताना बदनामी करणार, हा काय प्रकार चालू आहे? अशा परवानगी देऊ नका.